नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत प्रतिमा आत्या आल्याय, सायली त्यांची खूप काळजी करत असते. इकडे अर्जुन सायलीची वाट बघत असतो, कारण त्याला त्या दोन गोष्टींमुळे खूप वाईट वाटत असतं. एक तर सायलीने अलिबागला प्रतिमा आत्याला बघितलं होतं, पण ह्या गोष्टीवर अर्जुनचा विश्वासच बसत नसतो, म्हणून अर्जुन तिला खूप काही बोललेला असतो आणि तिच्यावर अविश्वाससुद्धा दाखवलेला असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रतिमा आत्यांना सायली एकटी जाऊन घरी घेऊन आली, पण तिला यायला उशीर झाला म्हणून आल्या आल्या अर्जुनने तिच्यावर खूप संताप केला होता आणि तिला वाटेल ते बोलला होता की तुम्ही न सांगता एवढा लांब गेलात आणि तुमची ही पद्धत आहे का बाहेर जायची, ते सुद्धा त्याला आठवत असतं आणि त्याला खूप आता स्वतःवरच राग येत असतो. तो सायलीला म्हणतो की मला माफ करा, मी तुमच्यावर अविश्वास दाखवला आणि तुम्हाला बाहेर गेला म्हणून बडबडसुद्धा केली. तेव्हा सायली म्हणते की आपल्या माणसांना कोणी माफी मागतं का आपल्या माणसांची, मी तुमचीच आहे ना. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की हो, तुम्ही आता आमच्याच आहात आणि कायम राहाल. आणि परत तो सायलीकडे बघत असतो. सायलीला ही गोष्ट ऐकल्यावरती सायली पण खूप लाजते आणि तितक्या तिथे तन्वी येते, तर लगेच अर्जुन त्याच्या बोलण्याची पद्धत बदलतो आणि म्हणतो की मी तर तुम्हाला फक्त प्रतिमा आत्याबद्दलच विचारलं ना, म्हणजे असं रागाने तो बोलतोय आणि तन्वीला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की सायलीचं आणि माझं अजूनही भांडण काही मिटलेलं नाही आहे, आमच्यामध्ये अजूनसुद्धा भांडण चालू आहे. तेव्हा आता सायली रागानेच तिथून निघून जाते आणि इकडे अर्जुन तन्वीला म्हणत असतो की तन्वी काय झालं, तन्वी म्हणत असते की चल ना आतमध्ये अर्जुन. तेव्हा आता ते दोघंही पुन्हा घरामध्ये येतात. इकडे अर्जुन म्हणत असतो की तन्वी आली तर सायलीला किती राग आला, आता तन्वी पण इथेच राहणार म्हणजे मला रोज परीक्षा द्यावी लागेल, एका बाजूला सायली दुसऱ्या बाजूला तन्वी, आणि हसत असतो. तर पुढे आता प्रतिमा आत्यांच्या आवडीचं जेवण बनवणार आहे कल्पना आणि सायली, कारण प्रतिमा आत्याला जुन्या गोष्टी आठवाव्यात, त्यांच्या बालपणीच्या त्यांच्या काय सवय होत्या, त्यांना काय आवडायचं हे सर्व घरामध्ये होणार आहे, जेणेकरून प्रतिमा आत्या हे लवकर रिकवर होतील आणि त्यांना सर्वांना ओळखण्याची संधी मिळेल. तेव्हा आता रविराजसुद्धा खूप खुश होतात. मात्र तन्वीकडे बघून प्रतिमा आत्या खूप घाबरतायत, तर हे काय रहस्य आहे, नागराजसुद्धा घाबरलेला आहे. तर प्रेक्षकांनो, पुढे आपल्याला पाहायचं आहे प्रतिमा आत्या आणि सायलीमध्ये खूप चांगल्या प्रकारे बॉन्ड दिसतोय. जिथे आता प्रतिमा आत्याला झोप लागत नाहीये तर सायली त्यांच्यासाठी गीतसुद्धा गाते आणि तिच्या मधुर आवाजाने सर्वजण तिथे येऊन बघतात त्या दोघींची गंमत आणि सायलीला गाणं म्हणता म्हणता खूप रडूसुद्धा आलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलाय, पाहायला विसरू नका. ठरलं तर मग आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.